जत येथील KM high school व ज्युनियर कॉलेज जत येथे आठवडा बाजार उत्साहात संपन्न. प्रतिनिधी प्रभाकर गायकवाड, जत. दिनांक 11 रोजी 2025 जत येथील KM high school व ज्युनियर कॉलेज जत येथे आठवडा बाजार भरवण्यात आला असून या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे जिल्हा परिषद कन्नड प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री शंकर सोलनकर, शारदा विद्या मंदिरचे मुख्याध्यापक माननीय श्री KD Patil sir, KM हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री मल्लिकार्जुन सोलापुरे सर, बाकी सर्व शिक्षक, शिक्षिका व इतर कर्मचारी, विद्यार्थी वर्ग आणि पालकगण उपस्थित होते.
नमस्ते. आज KM high school आणि ज्युनियर कॉलेज जत इथे इयत्ता 5वी ते 9वी या इयत्तेतील सर्व होतकरू विद्यार्थ्यांनी आज आठवडी बाजार भरवलेले आहे. या आठवडी बाजारामधलं मुलांना की व्यवहाराचा ज्ञान कसं होतो, की फायदा काय, तोटा काय, आपल्याला मिळणारा लाभ काय, या उद्योगाचे फायदे काय आहेत, हे आपण आयोजित केलं होतं. आज या कार्यक्रमाचे उद्घाटक प्रसंगी शारदा विद्या मंदिरचे मुख्याध्यापक श्री KD Patil sir आणि कन्नड शाळेचे मुख्याध्यापक श्री सोलंकर सर, ते साहित्यिक बी आहेत आणि आमचे ज्येष्ठ बंधू म्हणायला काही हरकत नाही, वाळवेकर सर, KM हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री सोलापुरे सर यांनी सुद्धा या कार्यक्रमाला आणि बाकीचे माझे शिक्षक बांधव आणि सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावली आणि कार्यक्रम असं भरगच्च असं सुरू आहे. यात्रेचं स्वरूप आल्यासारखं, जर बाजाराचं स्वरूप न म्हणता यात्रेचं स्वरूप आलेलं आहे असं म्हणायला काय हरकत नाही असं मला वाटतं. आता मी
बोला का.
मी सोलंकर सरांना आणि KD Patil सरांना यांना आपलं दोन दोनच मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करावं असं मी त्यांना विनंती करतो.
चालू.
नमस्ते. KM high school या ठिकाणी आल्यानंतर अतिशय सुंदररित्या हे स्टॉल मांडलेलं दिसून आलं. तर या स्टॉल मांडणीकरता KM हायस्कूलच्या सर्व स्टाफनी अतिशय कष्ट आणि प्रेरणा मुलांना दिल्याबद्दल मुलांमध्ये इतका उत्साह निर्माण झाला, तर खरं शिक्षण इथं सुरू झालं. तर ते म्हणजे स्किल डेव्हलपमेंट आपल्या भारत सरकारचं एक ध्येय आहे की स्किल डेव्हलपमेंट. प्रत्येक माणूस शिक्षण शिकतो, परंतु त्याच्याकडे स्किल नसते, पण त्या स्किल अनुसार मुलं आपल्या जीवनात जगावीत यासाठी प्रारंभिक काळात आताच मुलांना त्या स्वरूपाचं शिक्षण, मार्गदर्शन दिलं चाललेलं आहे. या ठिकाणी अतिशय आनंद वाटतो आणि यामध्ये शेतीचे काही उत्पादन आहेत आणि घरामध्ये बनवलेले काही साहित्य आहेत. हे दोन्ही पाहता शेतीमधील साहित्य पाहिल्यानंतर असं वाटतं की मुलांना शेती करावं असं वाटतं आणि भरघोस अन्न पिकावं देशासाठी, देशात उपासमारी होऊ नये ही प्रेरणा कदाचित मुलांना मिळेल. आणि विज्ञान आणि तंत्रज्ञान युगात मुलं अतिशय भरघोस पद्धतीनं उत्पादन काढतील येत्या 25 वर्षामध्ये, 20 वर्षामध्ये नक्कीच, याचा वाद नाही. त्याची पायाभरणी आज चालू आहे आमच्या संपूर्ण देशामध्ये या कार्यक्रमाद्वारे. आणि दुसरी गोष्ट, घरातून जे वस्तू मुली असो मुलं असो सकस आहार बनवायला शिकलेत, मुलांची कुपोषण आणि काय करायचं ती वस्तू आहेत, पण वस्तू ना वस्तू जोडून काय करावं कळत नाही. मुलांच्या घरामध्ये काही नाही असं नाही आहे, ती सिस्टीम काय आहे ती कळून घ्यायला पाहिजे. आता बघा, बंदुकीची गोळी असते, ती हातात धरून फेकली का गोळी लागत नाही, ती सिस्टीम मध्ये घालून मारली का लागते. त्याप्रमाणे वस्तू आहेत, परंतु त्यांची जोडणी कशी करावी ही मुलांना ह्या ठिकाणी शिकण्याची संधी मिळालेली आहे. आणि मुलं आत्मविश्वासपूर्वक हे करतात आणि भविष्यकाळात ही मुलं तर सक्षम राहणार आहेत, बलाढ्य भारत राहणार आहे. Always first in the world, my India, my India is first always in India ही राहणार आहे. आणि येत्या 20 वर्षानंतरचा सक्षम भारत आणि सुपोषित भारत राहण्याची ही बुनियादी आहे आणि फंडामेंटल आहे असं म्हणायला काय हरकत नाही. या ठिकाणी मला निरीक्षण करायला बोलवले आदरणीय KM शाळेचे स्वामी sir, Kumbhar sir, Yargal sir, Mahajan sir, Solapure sir आणि पुजारी सर व हिप्परगी सर, सर्व शिक्षक बंधूंनी या ठिकाणी आणि इतर स्टाफ सगळ्या महिला भगिनींनी या ठिकाणी बोलवलं आणि निरीक्षण करायला सांगितलं, मुलांना प्रेरणा द्यायला सांगितली. मुलांनी अतिशय सुंदररित्या या ठिकाणी म्हणजे प्रतिसाद दिला. एकच असं म्हणायचं आहे मला की वर्षभर मुलं शाळा शिकतात, 238 दिवस शाळेचे असतात सर्वसामान्यपणे. त्यापैकी एक दिवस असा आहे की मुलांच्या चेहऱ्यावर हसू आहे, चेहरा फुललेला आहे, डोळ्यामध्ये काहीतरी घेण्याचा आनंद आहे आणि मुखामध्ये हास्य आहे मी बघतो. आणि त्यांच्या गळ्यात काय म्हणतो आपण, आरोळी आहे आज. ते बघा बघा म्हणतात, बघा रे खावा रे म्हणतात. हे मुलांनी ह्या ठिकाणी स्वर्ग निर्माण केलेला आहे. हे जन्म सार्थक झाला मुलांचा आजच्या दिवसाचा. उद्याच मी काय सांगू शकत नाही, परवा दिवस काय सांगू शकत नाही. मुलांना ही शिक्षकांनी काय नियोजन केलं, अतिशय सुंदर सार्थक केलेलं आहे. Skill development aim is very important in the education system that is happened here. Thank you all. Thank you.
Namaste.